म्हणून पुण्यातील एक पत्रकार होते त्यांच्या सोबत मी काम करत होते त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी मला तीन ऑक्टोंबरला तीन रात्री साडेआठच्या सुमारात मला स्टिंग ऑपरेशनला जायचंय असं त्यांनी मला सांगितलं आणि असं सांगून त्यांनी खोटं बोलून मला तिथून स्टिंग ऑपरेशन साठी म्हणून इकडं बारामती एमआयडीसी मध्ये व्हीआयपी लॉज वर एका नेलं लॉज बुक केलं आणि ओमकार शेलार दरोडे तो पण दरोड्यातला एक गुन्हेगारच आहे तो पण त्यांचा प्रतिनिधीच आहे आणि आजर काद्री आणि ओंकार शेलार या दोघांनी मिळून तिथं लॉज बुक केलं स्टिंग ऑपरेशन करायचंय आपल्याला डिस्कस करायचंय असं सांगून मला तिथं त्या लोकांनी थांबवलं आणि तिथं गेल्यानंतर ना त्या दोघांनी मिळून माझ्यावर अत्याचार केला आणि जातीवाचक शिवा पण दोघांनी पण दिल्या मला खूप घाण प्रकारे शिवाय दिल्या आहे त्यांना माहित होतं मी जातीवरून त्यांनी मला गाणगाण शिवे दिल्या तिथं आणि परत मला असं पण सांगितलं माझे व्हिडिओ पण काढले त्यांनी आणि नंतर मला असं पण सांगितलं तू जर कोणाला काही सांगितलं तर पुण्यातील कोणतरी आंदेकर म्हणून कोण बंडो त्यांची कोण गँग कसली तुझा मर्डर करीन तुझा गेम वाजवीन तुझ्या मुलांना पण जीव मारिन ह्या दोन्ही लोकांपासून मला त्या दोघांपासून पण मला धोका आहे माझ्या मुलांची माझी संरक्षण झाली पाहिजे आणि मी आज बारामतीला येऊन इथं दाखल केलेली आहे त्यांच्यावरती आता त्यांना काही अजून अटक केलेली नाहीये कालपासून मी फिरते पोलीस स्टेशनला आणि अजून काही त्यांना उचलण्यात आलेलं नाही ते काय अटक नाहीये त्यांच्यावरून अजून धमक्या येत आहेच मला अजून धमक्या चालूच आहेत त्यांच्या मला कोणाचा आधार नाहीये काही नाहीये मी एक महिला असून मला माझ्या नवऱ्याचा आधार नाही माझ्या नवरा एक्सपायर झालेला आहे मला वडील नाहीत भाऊ नाहीत ह्याचा फायदा घेऊन त्या लोकांनी माझ्या अत्याचार केला लॉश भर मग त्यांना काहीतरी मला न्याय हवाय त्यांच्यापासून